संपूर्ण राज्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाने अक्षरशः दणादण उडवली असून शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान केले आहे. पश्चिम महाराष्ट्र तसेच मुंबई आणि कोकण परिसरामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली व त्यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले. तसेच यापूर्वी मान्सूनचे आगमन देखील खूप लवकर झाल्याने त्याचा देखील परिणाम या पावसावर दिसून येत आहे. खरीप हंगामासाठी शेतीची तयारी करण्याच्या कालावधीतच या पावसाने धुमाकूळ घातल्यामुळे संपूर्ण शेतीची कामे रखडली आहेत व त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहेत. परंतु शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळेल असा हवामान अंदाज प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आज वर्तवला असून नक्की शेती आणि शेतकऱ्यांसाठी एक दिलासा देईल असा आहे. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी हवामान अंदाज व्यक्त करताना म्हटले की 27, 28, 29 आणि 30 तारखेपर्यंत राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस म्हणजेच मुसळधार पाऊस होणार आहे. परंतु पुढचा अंदाज वर्तवताना त्यांनी म्हटले की शेतकऱ्यांना शेतीची कामे करता यावीत याकरिता 1 जूनपासून ते 7 जूनपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये सूर्यदर्शन घडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सल्ला देताना त्यांनी म्हटले की शेतकऱ्यांनी 6 जूनपर्यंत शेतीची सर्व कामे आटपून घेणे खूप गरजेचे आहे. कारण 1 ते 6 जूनपर्यंत बहुतांश ठिकाणी हवामान कोरडे राहील, परंतु 7 जूननंतर संपूर्ण राज्यात परत थोड्या थोड्या प्रमाणात पावसाला सुरुवात होणार असून असाच थोड्या प्रमाणामध्ये तो वाढत जाणार आहे असे त्यांनी म्हटले आहे. सध्या तरी 30 मेपर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस होणार असल्याचे त्यांनी म्हटले. हा पाऊस पडताना कुठे रिमझिम तर कुठे मुसळधार तर कुठे अतिमुसळधार अशा स्वरूपाचा पडणार असल्याचे देखील त्यांनी नमूद केले. एकंदरीत 6 जूनपर्यंतचा कालावधी शेतकऱ्यांच्या हातात असून या कालावधीत शेतीचे कामे पूर्ण करून घेणे गरजेचे असल्याने असे त्यांनी म्हटले आहे. नंतर मात्र हळूहळू पावसाला सुरुवात होऊन तो वाढत जाणार असल्याचे त्यांनी अंदाज वर्तवला. म्हणजे 7 तारखेनंतर प्रत्येक दिवसागणिक त्यामध्ये वाढ होणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. तसेच सध्या जो पाऊस सुरू आहे तो 30 मेपर्यंत भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पडणार असून या कालावधीमध्ये राज्यातील दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी तसेच खानदेश आणि मराठवाडा या भागात मोठ्या प्रमाणावर पडणार आहे व सगळ्यात जास्त पाऊस हा मुंबईत पडणार आहे. येणारे 2 दिवस म्हणजे साधारणपणे 28 मेपर्यंत मुंबई तसेच इगतपुरी तसेच पुणे व परिसरामध्ये देखील जोराचा पाऊस पडणार असल्याचा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे एकंदरीत अंदाज जर बघितला तर 1 ते 7 जूनपर्यंत शेतकऱ्यांनी संधी समजून शेतीची कामे करून घेणे खूप गरजेचे असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.